60 लिटर दूध असायचं आमचं पहिलं, तर 75-80 लिटरपर्यंत आमचं दूध आता उत्पन्न वाढ झालेली आहे. माझं नाव अर्जुन विक्रम बरकडे, राहणार देवांग्रा, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. हे माझ्या गोट्यात 9 गाय आहेत. गव्हाणे साहेबांनी आम्हाला हे अशा पद्धतीचे एक खुराकाचे बद्दल माहिती सांगितलेली. कन्हैय्या डायमंड ते खुराक वापरल्यापासून आम्हाला बराच चांगल्या बऱ्याचपैकी इथले क्वालिटीचे आम्हाला हे भेटलं. SMSमध्ये 2-3 2-3 पॉईंट वाढले, फॅट डिग्री पण वाढले आणि त्या मग गायांचा आमच्या चमक पण आली थोडीशी आणि वासरांचे बी त्याच्याबद्दल तब्येत चांगले हे झाल्या वासरा ह्याचे बी आणि गायांच्या लागवडीच्या ह्याच्यात बी फरक पडला. गाया राहत नव्हत्या पहिल्या आमच्या, आता गाया बी राहत्यात चांगल्या. 60 लिटर दूध असायचं आमचं पहिलं, तर 75-80 लिटरपर्यंत आमचं दूध आता उत्पन्न वाढ झालेली आहे. आमच्या गाया बघून बाकी लोक विचारतात आम्हाला की तुम्ही खुराक कुठलं वापरता. कन्हैय्या डायमंड वापरतो आम्ही पण, आणि तुम्ही पण हे कन्हैय्या डायमंड वापरा. तुम्हाला माहिती म्हणून आम्ही त्या गव्हाणे साहेबांचा नंबर देतो. 2.9 असं फॅट बसायचं आमचं, आता 3.5 असं बसतं आमचं आणि 8.6पर्यंत आहे फॅट. असं 4-4 5-5 पॉईंट वाढलेले आहेत आमचे फॅट खुराक चारल्यामुळं. डॉक्टरला आम्हाला पहिले लागायचे हप्त्यातनं 2 ते 3-4 वेळेस ट्रीटमेंट घ्यावा लागायच्या, आता एक वेळेस बी डॉक्टर लागत नाही तर ट्रीटमेंटसाठी. त्यामुळं हीच खुराक उत्पन्न आहे, हे अतिशय चांगलं आहे असं मला वाटतं.